नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या बैल जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या काही कमेंट्स असतील ते कमेंटद्वारे कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काय किंमत आहे याची?
पंचावन्न हजार रुपये सांगायचे.
पंचावन्न हजार.
हो, आदात आदात बारा महिन्याचं वासरू आहे फक्त.
आता ते का बारा महिन्याचं आहे. शर्यतीला करंट फुल करंट वासरू आहे.
शर्यतीला बिनाट कुठेही आखून जाईल, फुल करंट वासरू. जे केलं
एकच नंबर वस्तू आहे मित्रांनो, फुल करंट आहे, पाहू शकता. काय होईल याचे फायनल? काय होईल त्याचे?
एक्कावन्नला देऊ ना पाहिजे सर.
एक्कावन्नला फायनल देऊन टाकू.
हो, मागू राहिले चाळीस पंचेचाळीसला मागू राहिले.
चाळीस पंचेचाळीसला मागताय, एक्कावन्नला देऊन टाकू आपण.
हो, एक्कावन्नला देऊन टाकू.
फुल करंट वासरू असतं आपल्याकडं.
फुल करंट वासरू डायरेक्ट.
हां, पाहू शकता मित्रांनो, वस्तू.
घोड्यावाले मागताय, घोड्यावाले.
घोड्यावाले मागताय.
हो, हे काय हे की
किती धावणीला हे आहे का?
हा, हे दोन आहेत, आदात आहेत दोघे.
कसं आहे दाताला? आदात आहे, दोघी दाताला आदात आहे.
हो, जोड यांचे एकाहत्तर सांगायचे,
जोड आहे का? एकाहत्तर हजार सांगायचे, दोघी आदात आहे. टांग्याला झोपेल आहे का?
त्यांचे पासष्ट सांगायचे.
टांग्याला झोपेल ते.
नाही,
पासष्ट हजार त्यांचे सांगायचे, पासष्ट हजार यांचे फायनल काय होतील दोघींचे?
पासष्ट देऊन टाकू ना एकाहत्तर.
एकाहत्तर हजारला देऊन टाकू आपण. यांचे
फायनल एकसष्ट हजार आहे.
फायनल एकसष्ट हजार आहे. व्यवहारात कमी जास्त करून टाकू.
नाही, व्यवहार पासष्ट हजार सांगायचे, एकसष्टला द्यायचे.
एकसष्टला द्यायचे.
हा, याचे सांगायचे एकावन्न हजार.
पुढे हा, याचे सांगायचे एकावन्न हजार.
हो, आता ते बी बारा महिन्यात वासरू.
आदात आहे का? हे बी बारा महिन्याचं वासरू आहे.
मोजले का पैसे?
क्वालिटी बाज वासरा दादा आपल्या लाडू बोराडे यांच्या दावणीला विक्रीसाठी उपलब्ध असतात मित्रांनो. हे कसं आहे दादाला?
बाजूला.
कस व्यवहार चालू का भाऊ?
हो, चालू आहे.
कितीला मागताय?
मागू सत्तावीस अठ्ठावीसला पंचावन्न सांगितले, पंचावन्नचे त्रे चौ त्रेपन्न सांगितले.
सत्तावीस अठ्ठावीसला मागताय. त्रेपन्न केले. पहा मित्रांनो, आदात वासरू आहे, बारा महिन्याचं वासरू आहे.
बोला तुम्ही, सांगितलं तुम्हाला सांगितलं आपला व्यवहार वाचले तुम्हाला सांगितलं.
वस्तू पहा मित्रांनो.
बोला बरं पटका मग मी सांगतो तुम्हाला, बोला तुम्ही. अहो दादा, तुम्हाला व्यवहार वस्कर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला काही नाही होणार. बोला पटका मग. हा, लगेच सांगितलं तुम्ही, तुम्हाला पतपुटपर्यंत बोला. जरा अठ्ठावीस चाळीसले नाही. चला ठेव बंद. तुम्ही कितला बी टन ना तरी नाही होणार. हा, तुम्हाला बसलं काम नाही का नाही. ते रेस वाचू नाही, रेसवालाचं काम नाही ते, शेतकरी काम नाही, रेसचं काम नाही.
वासरू दादा, वासरू पैसे माग.
अरे दहाला पंधराला भरपूर वासरे का वासरू वासरू में फरक आहे.
हा हा बा, हे ना एवढं गिराक ये ना तीसच हजार हे ना त्याला का बरं कमी सांगितलं?
आज विचार करा.
सोना भाव सोनं जिंकला काका, असा फरक राहतो. चांदीन भाव नाही, तुम्ही मागा, मला काही राग नाही आहे, पण नाही होणार आपला व्यवहार, हे सांगितलं मी. हा <laughs> हे ना छातीने छातीवाला ना काम शे काका. माझा बोल इकडे.
ठोकून द्यायच्या.
अहो आम्हाला हजार दोन हजार पोटाला वर व्यापार करून उपयोग काय दादा?
चल रन देव रन दो रन दो असं को
या भाऊला सांगून आम्ही जास्त सांगत नाही
काय
काय अपेक्षा काय तुम तुमच्या अपेक्षा बट्टलची आहे.
आहे. जाऊ दे, मी काय
बट्टलची अपेक्षा पुरी होत नाही.
पाहू शकता मित्रांनो, आदत वासर आहे ना दोघी, आदत वासर आहे मित्रांनो. व्यवहार चालू आहे, एकच नंबर वासर आहे मित्रांनो, बघू शकता.
एकाहत्तर हजार रुपये होते ताप मारा विचारत नाही.
हो, काय नाव आपलं?
जितू पहलवान
जितू पैलवान. कुठले आपण?
खानदेश
खानदेश. <laughs> खानदेश कुठले?
वरखेडी बाजार डांभुर्णी
वरखेडी बाजार. कितीला मागितले वासर?
एकाहत्तरला.
एकाहत्तरला. काय म्हणताय ते?
त्यांची अपेक्षा एक्क्याण्णव हजार ऐंशी हजार रुपयाची.
एक्क्याण्णव ऐंशीचे.
त्यांना पंच्याऐंशी सांगून दिले फायनल मी.
पंच्याऐंशी हजार तुम्ही सांगितले.
हा पंच्याऐंशी जाऊ दे, त्याला म्हटलं एक्क्याऐंशी द्या.
हा,
काय सांगणार आता?
असं आहे का? हा,
आता ये बोकड नाही मग बस, मग काही विषय नाही तुम्हाला.
एक्क्याऐंशी ऐंशी सांगू नका. एकाहत्तर हजार रुपयाचे होता पर ताप मारून पैसे का ना.
जितो भाऊ, अरे ताप मारतो मी, तसं नाही. तुम्हाला दोन हजार दोन हजार काही विषय नाही, आम्हाला दहा हजार दोन हजार भेटले तर ताप मारतो बस.
तुमचा बी शब्दाची किंमत आहे. तुम्हाला सकाळीच काय बोललो आम्ही?
नाही मग तुम्ही जमलं टेपा द्या, टेपा द्या म्हणून टेपा दिला.
आम्ही आम्ही या मार्केटला चावळ चावळ करायला येतच नाही.
सर्व खोट झालं. बरं एक शब्द परत बोला बरं, परत बोला बरं.
अरे नाही बोलू दे, तसं काही विषय नाही. जितो वर आम्ही
सगळे तुमच्या हातात तुझ्या हातात कोणी
ते ना दाम धरायला पाहिजे ना, ते बी लांबचे लोक आहेत.
नका मग काही विषय नाही, मग जाऊ द्या. मग तुम्ही शिजावशाल दुसरं करून जाऊ.
एका जोडीवर दहा हजार रुपये खर्च नाही
शिक्क्याचे गोरे डोक्यात ठेव फक्त.
गोरे एक नंबर आहे. गोरे नाव ठेवायला जागा नाही.
फक्त घ्यायचे ना, व्यवस्थित बोला फक्त बस.
दाम बी सपाटायला पाहिजे ना, दाम सपाटायला पाहिजे ना.
दान सापा वासर एवढे वासर आम्ही इकडे नव्वद हजार पैशाने नवीन आहे, त्यांना जाऊ द्या.
तर दांडी लावता वरा थोडी निळ्या निळ्या वर असं थोडं हे करता.
ते कधी नव्हतं आले तुमच्या हाताने इकले ना वासर.
नवीन ते व्यापार करून चुकले.
मग व्यापार करून चुकले ना, मग आता आम्ही कोणत्या जंगलात भेटेल आम्हाला सांगा बरं. आम्ही मी तुम्हाला म्हणणार, तुम्ही फायनल बोला, फायनल बोला, फायनल बोला. एक्क्याऐंशी हजार आले तर द्यायचे, नाही तर एक रुपया बी कमी घेणार नाही.
असं
एक रुपया बी पडला तरी उचलून घेईल.
तेरे को बोल रहा मैं उनको. राजा गोरे पसंद है क्या को? गोरे के कौन ले रहा गोरे?
अरे तुम्ही जिथं तुम्ही काही फसवू राहिले का त्याला?
हाँ बेटा आ गए, इधर आ गए लाडू भाऊ.
का फसवू राहिले त्याला?
बरं सांगा आता कसं करायचं?
नाही मी काय सांगू राहिलो,
डायरेक्ट थाप मार सांगतो.
नाही ताप माराल मी, पण एक्क्याऐंशी एक रुपया बी कमी घेणार.
एक रुपयावर देणार नाही. ऐंशीच्या वर ऐंशीच्या नाही व्हायला घेत नाही.
मग तुमच्या म्हणण्याप्रमाणेच का?
अंदरचाच पिक्चर
कुठं बोला बरं, ऐकू द्या बरं लोकांना.
ना. तुम्ही मग काय करता, चौडा करून घ्यायचा आणि कोणाला सांगता या टाका आता.
हा नाही तसं नाही, तुम्हाला पटलं तर हजार दोन हजार आम्ही लगेच ताप मारून घेऊ.
तसं नाही करायचं. बैल द्यायचे डबल येणार नाही.
कधी नव्हतं आले तुम्ही आमच्या धावणीला, नका येऊ, नाही काही विषय नाही.
जर होत असेल तर पंच्याहत्तर हजार रुपयाची ताप मारा, नाही तर विषय खतम करा.
जाऊ द्या, दोन कमी, दोन कमी ऐंशीला, दोन कमी ऐंशीला, पंच्याहत्तरचा आकडा सगळा आहे.
विषय खतम, डायरेक्ट थाप मारा, पैसे करा. मग चौऱ्याहत्तरचे द्या, जाऊ द्या, हजार सोडा त्याला.
नाही काहीतरी बोला, बोला फक्त.
नाही चौऱ्याहत्तर साडे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर जा.
जितू भाऊ दिले जा.
हा गौरव दादा
माझा पैसे आपला गोरा घ्या.
झाला का शेट व्यवहार?
हो, झाला सौदा.
किती दिले वासर?
पंच्याहत्तर हजार रुपयाला दिले.
आता तो वासर आहे
आता दुसरा एक रुपया कोणाला दलाल नाही ना आम्हाला, नाही काही नाही. हो, फक्त चहा पाजाची आणि दावा बदलून देऊन द्यायची.
पंच्याहत्तर हजारला झाला व्यवहार. असं आहे का?
हो, क्वालिटी बाजू असेल, गाडी वकरला कंप्लीट आहे.
क्वालिटी बाज वासर आहे. पंच्याहत्तर हजारला झाला व्यवहार.
हो, इकडे बांधे बांधे.
हे डॉक्टर तुम्हाला
ठीक आहे आपले दोन गोरे.
आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ, लाडू बोराडे चाळीस. हा, द्या नाही सर.
पाहू शकता मित्रांनो, आता तो वासर आहे पंच्याहत्तर हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. टांग्याला झोपलेले आहे मित्रांनो. अनिल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत आहे जोडीची? या
जोडीची आता हे तीन बैल आहेत.
तीन बैल आहे का?
हे बैल देऊ आपण पासष्टच्या भावाने.
पासष्टच्या भावाने द्यायचे.
हो, झुकून देऊ कुठेही.
अं, दाताला कसे?
सर्व सहा सात आठी.
सहा सहा जाती का?
हो हो, झुकून देऊ ना.
कामाची बोली आहे का? झोपून देणार का?
हो
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे आणि झोपून द्यायची बोली मित्रांनो. तिघी बैल का?
हो,
ती कोणताही जोड लावला तरी चालेल का?
चालेल.
आजचा बाजार कसा आहे?
आजचा बाजार आता सुरुवात आहे, पाहू आता.
सुरुवात आहे. हा, ह्या संपूर्ण किती जोड आहे?
जोड्या सहा जोड्या आहेत ना.
सहा जोड्या आहे का?
हो.
या जोडीची काय किंमत आहे?
या जोडीची काय एक लाख एकसष्ट हजार रुपये.
एक लाख एकसष्ट हजार. कामाची पूर्ण बोली का?
हो, झुकून देऊ.
दाताला कसे?
ते पण सहा सात आठी.
सहा सहा दाती का?
हो.
सहा सहा दाती मित्रांनो, बघू शकता. या जोडीची
ते चार चार दहा ते
चार चार दाते. काय किंमत आहे?
काय सांगायचे एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस हजार सांगायची.
हो, होऊन जाणार.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कामाला चालू आहे का?
चालेल.
बस एवढेच आहे.
एक चार.
हे चार आहे का?
हो.
यांची काय किंमत आहे?
यांचे काय एक लाख रुपये.
एक लाख रुपये. दाताला दोन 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 दाती वासर आहे.
दोन दोन दहा ते. हो.
हे यांची कशी बोली राहील?
हे पण गाड्या बैला झुकून देऊ काय हलक्या कामांना.
हलक्या कामाला चालतील.
हो.
एकच नंबर आहे मित्रांनो. या जोडीची काय किंमत आहे भाऊ?
हे चार चार दहा ते.
ही चार चार जाते.
हे यांची काय गाडी वक्र.
गाडी वाखराची बोली का?
हा, झुकून देऊ ते पण.
झोपून देणार. एकदम गॅरंटेड माल आहे.
हो हो, आपल्या इथंच पहिले गाडीत भरायचे, पहिले झुकून देणार कोणती बी जोडी.
जुपणीचा माल आहे. कोणती बी जोडी नाही, ज- जशी जशी किंमत तशी जोडी आहे आपल्याकडं.
हो. हा हा.
माल पाहून किंमत आहे.
हो.
पाहू शकता. भाऊ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादा भाऊ बोराडे.
हा
मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बावीस ऐंशी.
हा संपर्क करा, भेटून जातील. भाऊला कॉल करा मित्रांनो. बघू शकता एकच नंबर जोड्या आहे. पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, संपूर्ण कामाची बोली आहे. जोड्या पहा मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो.
सांगा शेठ, सांगा.
पाहू शकता, अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करायच्या असतील दादा भाऊला आपण कॉल करू शकता मित्रांनो. दादा नमस्कार, किती जोड्या आहे आपल्याकडं?
नमस्कार नमस्कार. आपल्याकडे पाच जोडे आहे.
पाच जोड्या आहे का?
हा, जुपणीचे आहे सगळं.
जुपणीच्या आहे का?
हे चार दात सहा दात आहे.
ही ही चार दात सहा दात आहे.
हा,
हा, हिची कसं सांगता?
एक सांगायला एक दहा आहे.
एक लाख दहा हजार.
हा,
दाताला कशी?
चार दात सहा दात.
चार दात सहा दात, एक लाख दहा हजार सांगायची किंमत आहे.
हा, सांगायची किंमत करून घेऊ व्यवहाराला बसल्यावर माग मग.
काय होईल फायनल? व्यवहारात कमी जास्त होईल.
हा,
कामाला झोपून देऊ आपण, कंप्लीट आहे एकदम.
सगळे कम्प्लेट. वक्कर गाडी सगळे कम्प्लेट झोपून देऊ. हे चार दात चार दात सहा दात.
या जोडीची हे चार दात सहा दात आहे, चार दात सहा दात आहे, कामाची पूर्ण बोली आहे.
हा हा, पूर्ण बोलू. त्यांचे सांगायला नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये, कमी जास्त करू आपण.
हा, करून घेऊ कमी जास्त.
पाहू शकता मित्रांनो.
हे हे तिन्ही सहा सहा दात.
तिघी जोड आहे का?
तिघी एकमेकाला कोणचे बी कोणच्या अंतर.
कोणते बी झोपा.
हा, कोणचंही कोणच्या अंतर.
काय नागाची काय किंमत आहे?
नगाची काय आपण सांगायला पासष्ट हजार न सांगतो.
पासष्ट हजारांनी सांगतो आपण. हा, व्यवहारात बसल्यावर मागं पुढं करून टाकू.
हा, व्यवहाराला बसल्यावर होऊन जाईल मागं करून करून टाकू. बैल.
घ्यायलाय बाजार, घ्यायलाय का?
हा हा, गेलाय ना.
घ्यायलाय का बाजार? रेट पडेल असेल थोडे.
नाही, आता रेट पडेल नाही आपल्या. आता उतरले, आता समजेल आता भगवान मागल त्याप्रमाणे होऊन जाईल.
बरोबर आहे. बोला,
काय त्याच्या चालू माल उतरेल.
बस एवढीच आहे का?
हा, तो एक वासरू आहे, दोन दुधाचा.
दुधाचा जातो वासरू आहे. काय किंमत त्याची?
तीस हजार रुपये ते सांगायचे.
दाताला दोन आहे का?
दोन दात दोन दात.
तीस हजार रुपये किंमत आहे. टांग्याला झोपेल का?
सगळ्या कंप्लीट आहे, गाड्याला टांग्याला सगळ्या.
सगळ्या गाड्याला टांग्याला कुठे हाकला तुम्ही?
हा.
एकदम गॅरंटेड आणि जुपणीच्या जोड्या खरेदी करायच्या असतील आपण.
बैल पहिले व्यवहाराच्या पहिले इथं हाकलाची, मग व्यवहार करायचा.
हा हा, हाकलून घ्यायचे.
पहिले हाकलाचे बैल, व्यवहारच्या पहिले बैल हाकलाचे, तरच बैलाचा व्यवहार करायचा, नाही तर व्यवहार नाही करायचा.
हा बरोबर आहे. गॅरंटीचे बैल घ्यायला पाहिजे, एकदम गॅरंटी.
हा, एकदम गॅरंटीचे, पाच वर्षाच्या पोराच्या हातात द्यायचे बैल, एवढी गॅरंटी आहे बैलांची.
बरोबर आहे. जुपणीच्या जर खात्रीशीर जोड्या खरेदी करायच्या असेल आपण करण भाऊला कॉल करू शकता.
हा,
भाऊ नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव सत्तावीस त्र्याऐंशी पंधरा झिरो नऊ करण जाणे.
हा, करण जाने भाऊला कॉल करा आणि जोड्या खरेदी करा मित्रांनो.
हा.